मित्रांनो, विंगच्या मैदानामध्ये आज तीन बैलजोड्या ज्यांच्या राहिलेल्या आहेत ते अविनाश अण्णा आंबेकर आहेत. दादा नमस्ते, काय सांगाल मैदानासंदर्भात, कसं झालं मैदान दादा?
नमस्ते. मैदान तसं एक नंबर, अतिशय सुंदर आणि पारदर्शक
हा,
चला सर्वांनी खाली यायचं.
मैदान.
तुमच्या तीन कोणकोणत्या गाड्या होत्या सांगा ना.
तीन गाड्या पक्षाची, माऊलीची आणि शिवाची महबूब.
हा, माऊली, शिवाची, शिवा आणि महबूबादा. खूप सुंदर, खूप सुंदर का बैलजोड्या पळायला कसं वाटतंय आज पहिल्यांदाच तीन गाड्या मैदानात राहिल्या?
तिन्ही गाड्या आमच्या म्हणजे एकाच मालकाच्या मैदान प्रथमच अशा राहिल्या की तिन्ही गाड्या एकदम अतिशय सुंदर अशा पळल्या.
हा हा हा,
त्याबद्दल आम्हाला सर्वांना, आमच्या सर्व मित्रमंडळींना एक आनंद झाला.
आनंद झाला. आणि बाकी काय सांगताल मैदानाचं आयोजन नियोजन कसं घेण्यात आलं?
मैदानाचं आयोजन नियोजन म्हणजे एक नंबर.
चला, सप्तम क्रमांकाचं बक्षीस पप्पू धनगर नांदेड आणि त्यांना या ठिकाणी
खालचे सुट्टी आणि वरचे निकाल हे एकदम पारदर्शक, पारदर्शक म्हणलं तरी काय हरकत नाही.
एकदम व्यवस्थित होतं सगळं.
एकदम एक नंबर मैदान, खरं एकदम मनापासून चांगलं.
आणि
आमचे जसे वडकीचे मैदान जसे होते ना, तसे हे मैदान एकदम पारदर्शक असं मैदान झालं.
सातव्या क्रमांकाचं जे बक्षीस आहे ते 11,000 रुपये रोख रक्कम आणि स्वर्गीय
मित्रांनो, ज्यांना आपण ओळखतो बापू आंबेकर, अतिशय प्रसिद्ध बैलगाडी मालक आहेत.
गाडा मालक ताराचंद महादेव शेलार यांच्या स्मरणार्थ अवनी कमलेश शेलार यांच्याकडून.
दादा काय सांगाल आज, काय सांगाल, कसं वाटतंय आज?
शांतता घ्या, शांतता घ्या.
छान वाटतं एकदम.
छान वाटतंय ना? आज तीन बैल जोड्या आहेत तुमच्या, तीन गाड्या राहिलेल्या आहेत, कुठल्या कुठल्या होत्या आज गाड्या?
आणि त्याचबरोबर गाडी चालकांना या ठिकाणी अमित दादा आणि महादेव तळेकर यांच्याकडून 1000 रुपयांचं बक्षीस आहे.
माऊली पक्षा मोठा
हा,
पाकिट त्यांना.
आणि तो सेवा.
शेवा. कसं वाटलं होतं आज येताना की बाबा
शेलार, कमलेश शेलार या की पुढं.
सेवाचे मालक आहे ते
विजय कमलेश शेलारला घ्या.
शिवाचे मालक आहेत, काय नाव आहे यांचं?
संतोष कोरडे.
संतोष कोरडे,
संतोष कोरडे आहेत. कुठले आहेत? 40 गाव आहेत का यवतमाळ?
यवतमाळ जिल्हा, तालुका उमरखेड, गाव
हा,
सप्तम क्रमांकाची गादा दिली का?
आमडापूर.
बरं बरं. आणि दादा एवढ्या लांब तुम्ही आलाय, कसं वाटतंय तुम्हाला एवढ्या लांब आल्यानंतर आज?
आम्हाला चांगलं वाटते. आम्ही बापूच्या नियोजनानं आलो, आम्हाला काय माहित नाही. 600 किलोमीटर गाव आहे आमचं.
सप्तम क्रमांकाचं जे बक्षीस आहे ते शेलार यांच्याकडून 11,000 रुपयांचं.
आमचे बापूचे संबंध आहेत. वडकीला मुक्काम आहे आमचा. त्या दिवशी आम्ही त्या पटात आलतो, 2 नंबर केला आम्ही बापूच्याच नियोजन.
ऐका ऐका विजय बापू, चषक घेतलं का?
रात्री बापू म्हणले आजच्या मैदानात जायचं, आम्हाला काय पेरा गिरा माहित नाही, बैल पाहिला नाही.
सागर रामचंद्र तळेकर आणि आयुष्य तळेकर पाटील, अमित दादा तळेकर आणि पिंटू भाऊ यांच्याकडून ड्रायव्हरसाठी
बापूच्या नियोजनावर सगळं चालू आहे.
बापू आंबेकरांचा स्वभाव कसा आहे
बक्षीस तेही घ्या. आणि त्याचबरोबर सप्तम क्रमांकाची जी गादा आहे ती पैलवान रुद्राणी संतोष प्रकाश आणि खातीराम तळेकर आणि कशासाठी बक्षीस?
चांगला आहे, चांगला आहे, चांगला आहे म्हणून आम्ही 600 किलोमीटर आलो आणि 8 दिवस आहोत त्याच्यात. तर आमचं त्याचं आमच्यापाशी रातच्या 11 वाजेपर्यंत बोलणं चालणं आमचं व्यवस्थित चाललं.
आणि अविनाश अण्णाचा?
सुट्टी मेकर आणि ड्रायव्हर आपण सर्वांनी उभं राहायचंय.
अविनाश अण्णाचा स्वभाव कसा आहे?
यायचं आहे, चांगला आहे. म्हणजे आम्ही संगमंगच आहोत.
चांगला आहे. आता कायम तुमचा दिसणार का बैल इथं?
आता आम्ही तर जाणार होतो, मात्र असं आम्हाला वाटायला की आम्ही जावं आणि थोडंसं आम्हाला लग्न गिग्न आहे, आमचा खोंड येतच राहणार.
हा, इथंच राहणार आहे का?
हो
बरं, म्हणजे तो करणार ते इथे.
हो, हे बापू करणार.
ती कुठली खरेदी आहे,
हे आमच्या जिकडची खरेदी आहे.
काय नाव आहे त्याचं?
सेवा सेवा शिवा नाही, सेवा.
शिवा नाव कशामुळे ठेवलं? सेवा, सेवा, सेवा का नाव ठेवले?
हा सेवा, आम्ही सेवा ठेवलं नाव. हे कसं आहे की पटामध्ये सेवा महाराष्ट्रात सध्या ऐकलं नाही म्हणून आम्ही सेवा ठेवलं.
अमित दादा तळेकर द्यायचंय.
बरं बरं, सेवा. कुठून घेतला होता त्याला?
चला, सहाव्या क्रमांकाचं जे बक्षीस आहे
ते आम्ही तिकडून घेतलं, जालन्याकडून घेतलेलं आहे.
जालन्याला. कितीला घेतला होता काय?
ते 2 11, 2,11,000.
श्रीनाथ प्रसन्न चंद्रकांत भाऊ मांगडे,
बरं, आणि कशात कशात पडतो तो?
अक्षय बापू काशीद.
आमच्या इकडे शंकरपट असते, शंकरपटात बैल पळते, शकनपट.
चला, सहाव्या क्रमांकाचं जे बक्षीस आहे ग्रामस्थ मंडळ यांच्याकडून रोख रक्कम 21,000 रुपये.
आणि कशात धनगरी खिलार आहे का कसा आहे?
हा,
धनगरी खिलार आहे का कसा आहे?
ऐका, पाकिट घ्या हातात.
याला म्हैसूर खिल्लार म्हणते.
म्हैसूर खिलार आहे.
हो,
त्याचबरोबर.
आणि सकाळी आम्ही उदरचा बघितला होता,
चषक घ्या.
हो.
पण आता घेऊ तिथं जाऊन मुलाखत. पण कसं वाटतंय तुम्हाला या भागात येऊन, पश्चिम
ठीक.
फोटो
महाराष्ट्रात येऊन?
खूपच आनंद झाला, खूपच आनंद.
आयुष सुरेश तळेकर पाटील आणि सागर रामचंद्र तळेकर पाटील यांच्याकडून चषक आहे.
आम्ही पहिली बार आलो, त्या दिवशी 2 नंबर झाला, खूप आनंद झाला.
आणि त्याचबरोबर सहाव्या क्रमांकाची गदा आहे
आज तर खूपच झाला आनंद.
चालतंय, धन्यवाद दादा.
ते यांच्याकडून आणि सरपंच ग्रुप यांच्याकडून
आज कोण कोण ड्रायव्हर होता गाडीवरती?
हनू ड्रायव्हर सनी,
सुट्टी मेकरला दोन आकर्षक चषक आहे.
सनी. सुट्टी मेकर कोण होता? तुषार होता.
तुषार साबळे, सुजित भोसले.
आणि ही होता का ड्रायव्हर?
हा आहे ना, ते पण आमचे ड्रायव्हर आहे.
ते पण होता. कुठल्या गाडी होता ते? कुठल्या गाडी होता रिचार्ड?
ज्यांनी चषक दिले त्यांना उभं करा, ज्यांच्या गाड्या आहेत त्यांनी उभं करा, ग्रामस्थांच्या वतीनं कोणीतरी उभं राहा.
बर. आज तिघ पण जण होती. बाकी मैदान कसं झालं दादा?
एक नंबर आयोजन नियोजन भारी केलं गावकऱ्यांनी यार.
एक नंबर झालं. तुमच्याकडे आता नवीन जोडीदार आलाय सेवा, कसं काय वाटतंय ते?
एक नंबर
एक नंबर वाटतंय ना दादा? बरेच दिवसानंतर तुमची मुलाखत होती, कसं वाटते ती सांगा पहिले.
एक नंबर वाटतंय.
आम्ही ऐकून होतो की बाबा बैल भरपूर बैल आलेले आहेत तुमच्याकडे आणि आज ते झालंय का सार्थक सगळं?
सार्थक झालं. आज 3 गाड्या राहिल्या.
अविनाश अण्णा कसं काय?
एकदम मस्त भारी वाटतंय.
एकदम मस्त ना, भारी वाटतंय.
चला,
बरं बरं, चला.
तसंच आमच्याकडे एक अर्जुन बी आहे.
अर्जुन आहे. सगळे सगळी सगळी टॉपची पळणारी बैल आता आपल्याकडे आलेली आहेत सगळी वडकीमध्ये.
सातवा आणि सहावा संपला का?
महबूब बैलाचे मालक आहेत.
ऐका,
दादा नमस्ते,
नमस्कार,
एकदा बक्षीस
आपलं नाव सांगा
वैभव मनोहर मुठे.
दिल्यानंतर परत तक्रार ऐकून घेतली जाणार नाही.
आज तुमच्या महबूबने एक नंबर क्रमांक पटकावला, काय वाटतंय?
मी ड्रायव्हर होतो तो होतो. चला
आज आम्हाला खूप आनंद झालाय, महबूबने आमच्या एक नंबर केला आणि आम्हाला अपेक्षाच होती की आज आमच्या बैलाने एक नंबर करावा,
चला, प्रथम क्रमांकाचे मानकरी 2 नंबर पर्यंत सगळे क्लिअर.
हा,
प्रथम क्रमांकाचे मानकरी श्रीनाथ प्रसन्न बापूशेठ आंबेकर, वडकी, पुणे
पण आज त्यांनी करून दाखवलं की आहे मी पण पळतोय.
आज खास मुंबईवरून आला का तुम्ही?
नाही, आम्ही ऍक्च्युली फिरायला गेलेलो फॅमिली सकट, पण आज इथे मैदान असल्यामुळे आम्ही सगळे फॅमिली आलेलो आहे.
आले का? जरा लांब घ्या ना. ऐका, हॅलो सरपंच, लांब घ्या, जरा लांब घ्या.
बरं बरं. तुमचा बिझनेस काय दादा?
सॉरी,
प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे.
बिझनेस काय तुमचा?
माझा ट्रान्सपोर्टचा बिझनेस आहे आणि कंस्ट्रक्शनचा बिझनेस आहे.
अजून कोणकोणती बैल आहेत तुमच्या दावणीला?
माझ्याकडे रायफल आहे, शैतान आहे, रावण आहे, अजून भरपूर 7-8 बैल आहेत
शैतान आहे. हा,
प्रथम
माझ्याकडे.
बरं बरं. इकडं आज कसं काय महबूब कसं काय आला होता पळायला आज?
क्रमांकाचं पाकिट आले का? 1 लाखाचं. संजू नाना, पाकिट आले का खाली?
आज महबूब म्हणजे आमचे संतोष ड्रायव्हर आणि आकाश भाऊ लवटे यांच्या नियोजनाखाली आणि आमचे सुजित भोसले
देऊ नका, थांबा. प्रथम क्रमांक काय?
हा,
यांनी सगळं नियोजन केलेलं बैलाचं.
बर बर. कसं वाटतंय आज विंगच्या मैदानात प्रथम क्रमांक पटकावला महबूबने?
आनंद तर भरपूर होतोय.
हा,
आज पहिला नंबर केला आमच्या महबूबने.
बर.
प्रथम क्रमांकाचं जे बक्षीस आहे ते ग्रामस्थ मंडळ विंग यांचे.
त्याचं नाव साई सेवा. सेवा. बाकी कसं वाटतंय या भागात येऊन?
या भागात येतं आम्ही येतच असतो.
ऐका, ट्रॉफी घेतली का? हो, अहो चषक घ्या, चषक राहिले मागे एक नंबर.
आमचा बैल सतत येतो, जास्त करून आमचा बैल बिनजोडला पळतो आणि तसा आम्ही हवा पालट करण्यासाठी इकडे घाटावरती पाठवत असतो बैल.
तुम्ही घ्या ना, गडबड काय करता? पटेलला मोकळं पडले. आम्ही तू मागे जरा फोटो काढा, मी सगळे बसते.
त्यामुळे आज 15 दिवस झाले बैल अजून पण इकडेच आहे.
बर
अजून 2-3 मैदान केल्यानंतर बिनजोडला जाणार आहे मुंबईला.
बरं बरं. म्हणजे अजून इकडे 2-3 मैदान करणार आहे.
2-3 मैदान करणार.
कसं काय पैरे ठरलेत का आगामी?
चषक घ्या, चषक.
हा, पैरे ठरलेत, थोडे गुपित आहेत, पण ते तुम्ही सांग.
प्रथम क्रमांकाची जी गदा आहे
बरं, चला, शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.
Thank you.
कैलासवासी अमोल अशोक मांगरे.
मित्रांनो, हाच तो सेवा आहे, त्याच्याबरोबर मेहबूब पळाला, प्रथम क्रमांकाचे मानकरी आहेत विंग मैदानामधले. मित्रांनो, हा पंचम क्रमांकाचा मानकरी आहे व्हाईट गोल्ड पक्षा. कोणाबरोबर पळाला हा? वजीर. वजीर. हा सुभाष तात्या मांगडे निसर्ग गार्डन कात्रज यांच्या वजीर बरोबर पळाला हा. मित्रांनो, साले मुळशीचा वजीर आहे, हा चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे. कोणाबरोबर पळाला हा? तेजा बरोबर. कुठला? गिरवीचा तेजा. आणि आपल्याबरोबर बघा कोण आहे. दादा नमस्ते, काय चाललंय?
बरं बरं, कसं वाटत झालं मैदान?
मस्त एकदम मैदान, एकदम रितसर आणि रस्ता झाला.
हां, आम्हाला बऱ्याच प्रेक्षकांची कमेंट आहे की मथुर गिरवीला आला आहे.
हो, मथुर गिरवीलाच आहे.
कशी तब्येत त्याची आता?
व्यवस्थित आहे बैल एकदम. येणाऱ्या आता पुढच्या कुठल्या तरी मैदानात जिथं जे 900-1000 फुटाचा पल्ला असेल तिथं मथुर पळताना दिसेल.
कव्हर झाला आता बरं.
ओके.
मित्रांनो, खास ही तुमच्यासाठी असे अचानक झालेली मुलाखत आहे. मला गिरवीला जायचंच होतं, पण आता इथंच भेटले दादा. लवकरच आपल्याला मथुरचा कमबॅक दिसणार आहे जबरदस्त. याचं नाव काय? भार्गव. बरं, कुठलं तुझं गाव? आनंदनगर. बरं बरं. मित्रांनो, हा सहा नंबरचा मालकरी आहे माऊली आणि पलीकडचा सूर्या. सूर्या, दोघं एकत्र पळाले ना? दोघं एकत्रच पळाले मित्रांनो. नमस्ते.
नमस्ते.
कसं वाटतंय आज वजीरने आपल्या गुलाल घेतलेला आहे फायनलचा?
आनंद आहे.
आनंद आहे. आज कसं काय पायऱ्या जुळून आला होता दादा?
पायरा हे मामाने आणि ऋषीने आमच्या जुळवलं.
बरं बरं, काय विशेष? आम्हाला सुंदर कधी दिसेल आता मैदानामध्ये? बऱ्याच प्रेक्षकांची इच्छा आहे. दररोज आपण कोण कोण आलंय हा व्हिडिओ टाकला की प्रत्येकाची कमेंट खाली येते की निसर्ग गार्डन कात्रज यांचा सुंदर मोठा सुंदर कधी दिसेल मैदानामध्ये?
25 तारीख किंवा 29 तारीख.
29 किंवा 25 तारखेला पायऱ्याची तयारी झालेली आहे. बरं, चला, शुभेच्छा जाते तुम्हाला.